नमस्कार, Ramasrecipeमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण पितृपक्षात केली जाणारी नैवेद्याची कढी पाहणार आहोत. प्रत्येकामध्ये नैवेद्य वेगवेगळे असतात, पण कढी ही सर्वांमध्ये बनवली जाते. तर सर्वात अगोदर आपण एक चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे पाच ते सात, अद्रक घेतलेले आहे एक इंच आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. काही जण अद्रक लसूण नैवेद्यामध्ये वापरत नाही, तर त्यांनी अद्रक लसूण स्किप करावे, घेऊ नये. आणि हिरवी मिरची मी पाच ते सात घेतलेली आहे, जरा झणझणीत असं मी तिखट करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची घ्या. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. फोडणीलासुद्धा घालू शकता, पण चटणीमध्ये वाटल्यामुळे खूप छान टेस्ट येते. पाणी न घालता आपण हे वाटून घेणार आहोत. तर जाडसर अशी ही आपली चटणी तयार आहे. आता आपण पुढची तयारी करूया. तर मी इथे ताक घेतलेलं आहे अर्धा लिटर. आपण कढीसाठी ताक आणलेला आहे, त्याच्यामुळे त्यामध्ये मसाला वगैरे काही न टाकता आणलेला आहे. तुम्ही दहीसुद्धा दहीची कढीसुद्धा बनवू शकता, त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून. तर मी ते दोन चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं आहे. आणि बेसनाच्या ज्या गुठळ्या आहेत ना, त्या सर्व गुठळ्या काढायच्या आहेत. डायरेक्ट जर बेसन पीठ आपण ताकामध्ये टाकलं तर गुठळ्या लवकर निघणार नाहीत, खूप त्रास होईल. त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकून वाटीमध्येच आपण ह्या गुठळ्या काढून घेतलेल्या आहेत. आणि ह्या जे बेसनाचं मिश्रण आहे ते आपण ताकामध्ये टाकायचं आहे आणि छान असं आपण हे मिक्स करून घेणार आहोत. मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये बाकीचे साहित्यसुद्धा आपल्याला टाकायचे आहेत. तर यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालणार आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे पुन्हा व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. कढीची तयारी आपली झाली आहे. आता कढी बनवायला घेऊया. एक टोप मी गरम केला आहे. टोपामध्ये दोन चमचा तेल गरम करत आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी फोडणीला घालायची आहे. त्याचबरोबर कढीपत्ता घालायचा आहे. यामध्ये मी चिमूटभर हिंग घातलेले आहे आणि आपण जे हिरव्या मिरचीचा ठेचा केला होता चटणी ते टाकलेले आहे. तो व्हिडिओ स्किप झालेला आहे. आणि त्यानंतर आपण जे ताकाचं मिश्रण तयार केलं होतं ते मिश्रण आपण थोडं थोडं करून यामध्ये टाकायचं आहे. गॅस स्लो ठेवायचा आणि स्लो गॅसवरती आपण हे सात ते आठ मिनटं छान असं शिजू देणार आहोत. बेसन पीठ टाकलेलं आहे त्याच्यामुळे ते छान असं शिजलं पाहिजे. तुम्हाला किती पातळ कढी पाहिजे त्यानुसार यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर इथे आठ ते दहा मिनटं झाली आहे. स्लो गॅसवरती छान असं आपली ही कढी जी आहे झालेली आहे तयार. यामध्ये आता वरतून थोडीशी कोथिंबीर आपण टाकायची आहे आणि दोन ते तीन मिनटं स्लो गॅसवरती छान असं ही कढी आपण कडू देणार आहोत. अशा पद्धतीने कढी छान अशी कडवल्यामुळे कढीला खूप छान टेस्ट येते. तर आपली कढी ही तयार झालेली आहे. दिसायला जेवढी छान दिसते ना, खायला तेवढी टेस्टी झाली. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.